Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. इंदापूर तालुक्यातील धक्कादायक प्रकार, सासरच्या त्रासाला कंटाळून विवाहितेची आत्महत्या. इंदापूर तालुक्यातील पोंदवडीमधील धक्कादायक प्रकार समोर येतोय. सासरच्या त्रासाला कंटाळून एका विवाहित महिलेने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना इंदापूरच्या पोंदवडीमध्ये घडली आहे. पोंदवडीमधील एक विवाहित महिलेला सतत आजारी असल्याने सासरकडील सासू आणि विवाहित महिलेचा पती तुषार खारतोडे यांचा दुसरा विवाह करायचा आहे म्हणून विवाहित महिलेचा सातत्याने छळ चालू होता. या सगळ्या त्रासाला कंटाळून विवाहित महिलेने स्वतःच्याच शेतातील विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना इंदापूर तालुक्यातील पोंदवडीमध्ये घडली आहे. या प्रकरणी भिगवण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यासाठी मयत महिलेच्या नातेवाईकांनी पोलीस स्टेशन समोर मोठा जमाव जमविल्यानंतर भिगवण पोलिसात सहा तासानंतर सासू सासरे, पती आणि दीर असे चौघांच्या विरोधात भिगवण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.